ahmednagar स्थानिक गुन्हा शाखेने अहिल्यानगर जिल्ह्यातील आठ मंदिर चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीची टोळी केली जेरबंद. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने विशेष पथकाने जिल्ह्यातील मंदिर चोरी संदर्भात विविध गुन्ह्यांची माहिती घेतली असता नगर तालुका पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सदुसष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपीबाबत गुप्त बातमीदारामार्फत तसेच व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती मिळविली असता दीपक रावसाहेब कचरे वय वर्ष चोवीस, किरण बाळासाहेब राऊत वय वर्ष वीस, अजय लाला वसंत बनसोडे वय वर्ष अठरा, सर्व राहणार नेहरू नगर, लोहगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. अधिक चौकशी केली असता त्यांनी तिघांनी मिळून नगर तालुक्यातील पोलीस ठाणे हद्दीत दाखल गुन्ह्यातील गुन्ह्याची कबुली देऊन दानपेटीतील एकाहत्तर हजार रुपये वाटून घेतल्याबाबत माहिती दिली. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून एकूण बत्तीस हजार साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.